तीन मार्चला मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या मारहाणीचे फोटो माध्यमांमध्ये आले. मग वाल्मिक कराडशी असलेल्या जवळीकतेतून धनंजय मुंडे यांनाही मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. देशमुखांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या आरोपींमध्ये दोन गोष्टी कॉमन आहेत. एक तर हे आरोपी वाल्मिक कराडच्या टोळीतले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आवादा कंपनीकडून मागण्यात आलेल्या खंडणी प्रकरणातही त्यांचा समावेश आहे. मुळात देशमुखांची हत्याच आवादा कंपनीत झालेल्या वादातूनच झाल्याचं सीआयडी आणि एसआयटीच्या तपासात स्पष्ट झालंय. देशमुखांची हत्या नऊ डिसेंबरला झाली असली तरी त्याच्या काही महिने आधीपासूनच कराडच्या टोळीकडून आवादा कंपनीला खंडणीसाठी धमक्या दिल्या जात होत्या. त्यामुळं वाल्मिक कराडची गँग विरुद्ध आवादा कंपनीचा हा वाद नक्की आहे काय, या वादाचा इतिहास काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पवनचक्कीच्या माध्यमातून वीज निर्मिती करणाऱ्या avaada energy private limited या कंपनीनं बीड, धाराशिव जिल्ह्यात तीनशे ते साडेतीनशे कोटींची गुंतवणूक केली आहे. त्यासाठी वर्षभरापूर्वी बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावाच्या हद्दीत कंपनीनं ऑफिस सुरू केलं. इथूनच कंपनीचे बीडमधील केज, धारूर तालुक्यासह धाराशिवमधील काही भागात प्रकल्प उभारण्याचं, त्यावर देखरेख करण्याचं काम केलं जातं. त्यासाठी या ऑफिसमध्ये प्रकल्प अधिकारी, जमीन अधिग्रहण विभागाच्या अधिकाऱ्यांसह इतर स्टाफही कार्यरत आहे. तसंच इथे कंपनीचं मोठं गोडाऊन असून पवनचक्कीला लागणारे पंखे, मशिनरीजही इथं ठेवल्या जातात. सध्या कंपनीचे चार प्रकल्प सुरू असल्याची देखील माहिती मिळते. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली ही आवादा कंपनी कराड गँगच्या रडारवर आली. त्यांनी कंपनीची संपूर्ण माहिती काढली. कंपनीची कामं कुठं कुठं सुरू आहेत, ते कोणत्या टप्प्यात आलेले आहेत याची माहिती वाल्मिक कराडला मिळत होती. त्यातून कराड गँगनं कंपनीला दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी त्रास द्यायला सुरुवात केली. त्याबाबत कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांकडे तक्रारही केली, पण त्यावर काही कारवाई झाली नसल्याचं सांगण्यात आलं. पोलिसांकडे गेल्यानं गँगनं कंपनी अधिकाऱ्यांना विविध मार्गांना त्रास द्यायला सुरुवात केल्याचं बोललं गेलं. त्यातूनच वाल्मिक कराड गँग विरुद्ध आवादा कंपनी असा वाद सुरू झाला. आता या वादाचा इतिहास काय ते बघूयात. मस्साजोगमध्ये गेल्या वर्षी ऑफिस सुरू झाल्यानंतर मे दोन हजार चोवीस पासून कंपनीच्या अधिकाऱ्यांना कराड गँगनं घेरल्याचं पुढे आलं. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसला केज पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या तक्रारीत शिंदेंनी कराड गँगनं कसा त्रास दिला याची माहिती दिली. या तक्रारीनुसार अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसला सुनील शिंदेंचं कराडच्या टोळीनं अपहरण केलं होतं. त्यावेळी या टोळीनं शिंदेंची गाडी अडवून गावठी कट्ट्याचा धाक दाखवून त्यांना स्कॉर्पिओत बसवलं आणि पाथर्डीतील खरवंडी इथं त्यांना घेऊन गेले. तिथे त्यांच्याकडे दोन कोटींची खंडणी मागितली आणि दुपारी साडेतीन नंतर त्यांना सोडून दिलं. या प्रकारानंतर शिंदेंनी केज पोलिसात तक्रार दिली होती. त्यानुसार दोनशे पंच्याऐंशी स्लॅश दोन हजार चोवीस या क्रमांकाची एफ आय आर दाखल करून रमेश घुलेसह इतर दहा ते बारा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतरही अधिकाऱ्यांना खंडणीसाठी विविध मार्गांना त्रास देणं सुरूच होतं, कारण तक्रारीनंतरही आरोपींवर कारवाई झाली नसल्याचे आरोप आता होऊ लागलेत.
याच दरम्यान वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून सुदर्शन घुलेनं कंपनीच्या ऑफिसमध्ये जाऊन काम बंद करायला सांगितलं होतं. त्यावेळी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी घुले विरोधात पोलिसात तक्रार दिल्याचंही आता सांगण्यात येतंय. त्यानंतर आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला कंपनीच्या जमीन अधिग्रहण विभागाचे अधिकारी थोपटे यांना वाल्मिक कराडनं परळीतील ऑफिसमध्ये बोलावून घेतलं. त्यावेळी विष्णू चाटे तिथे उपस्थित होता. त्यावेळी कराडनं थोपटेंना काम सुरू ठेवायचे असतील तर दोन कोटी रुपये द्या, नाहीतर बीड जिल्ह्यातील सगळी कामं बंद करा अशी धमकी दिल्याचं चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलंय. सुरेश धसांनी मात्र आरोपींनी कंपनीकडे तीन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. त्यावर तोडगा काढण्यासाठी आरोपी आणि अधिकारी माजी मंत्री धनंजय मुंडेंच्या तत्कालीन शासकीय बंगल्यावर भेटले. ही भेट एकोणीस ऑक्टोबरला झाल्याचंही धसांनी सांगितलं होतं. त्यावेळी झालेल्या चर्चेत तीन कोटींची खंडणी दोन कोटींवर आणल्याचाही दावा धसांनी केला होता. तसंच त्यातील काही रक्कमही कराडला दिल्याचं धसांनी यापूर्वी सांगितलं होतं. पण बाकीची रक्कम मिळण्यासाठी कराड टोळी अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करत राहिली. पण त्याच दरम्यान राज्यात विधानसभेच्या निवडणुका होत्या, त्यामुळं या काळात कराडची टोळी शांत होती. त्यामुळं तेव्हा त्यांच्याकडून कोणतंही टोकाचं पाऊल उचलण्यात आलं नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे. दरम्यान आवादा कंपनीकडून खंडणी मिळायला उशीर होत असल्यानं कराडनं एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या सकाळी अकरा वाजता आपला मावस भाऊ विष्णू चाटेच्या फोनवरून कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदेंना फोन केला. त्या फोनमधील सर्व संवाद आता चार्जशीटमधून उघड झालाय. या कॉल रेकॉर्डिंगनुसार विष्णू चाटेनं सुनील शिंदे यांना फोन केला आणि वाल्मिक अण्णा बोलणार आहेत असं सांगून चाटेनं फोन वाल्मिक कराडला दिला. त्यानंतर कराडनं अरे ते काम बंद करा, चालू ठेवलं तर वातावरण गढूळ होईल, सुदर्शनना सांगितलंय त्या परिस्थितीत काम बंद करा, वर मेसेज द्या, काम बंद करा म्हणजे बंद करा, आता निवडणुका झाल्यात, मी मोकळा झालोय, आता दोन मिनिटात सगळं बंद करा आणि तुम्ही पण तिथून सुटा, तुमची नाटकं बंद झाली पाहिजेत, त्या सुदर्शनला सांगा फक्त मारामारी करू नको म्हणाव, शिंदे काम चालू झालं तर याद राख, असं बोलत कराडनं सुनील शिंदेंना धमकावल्याचं चार्जशीटमधून स्पष्ट झालंय. यावेळी वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेचं नाव घेतलं होतं. त्यानंतर कराडच्या सांगण्यावरून सुदर्शन घुले कंपनीत गेला. याबाबत शिंदेंनी आपल्या एफ I R मध्ये सांगितलं की कराडनं धमकी दिल्यानंतर एकोणतीस नोव्हेंबरच्या दुपारी अडीचच्या सुमारास सुदर्शन घुले मस्साजोग येथील ऑफिसमध्ये आला होता. त्यावेळी अधिकाऱ्यांनी त्याचा व्हिडिओ केला. तो व्हिडिओही आता पोलिसांच्या हाती लागलाय. त्यात सुदर्शन घुले वाल्मिक कराडचं नाव घेत अधिकाऱ्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून येतंय. त्या व्हिडिओत सुदर्शन घुले म्हणतोय की तुमचं आणि अण्णांचं बोलणं झालं होतं का? तुम्ही विनाकारण अडचणी वाढतील असं का वागताय? मी एकाच कारणानं आलोय, मला अण्णांचा फोन आला, काम बंद करा म्हणून त्यांनी सांगितलंय. पाठीमागे मी काम बंद केलं होतं, त्यावेळी तुम्ही माझ्या विरोधात पोलिसात तक्रार केली होती, त्यामुळं वाल्मिक अण्णा तुमच्यावर संतापलेत. तुमची चार पाच ठिकाणं कामं चालू आहेत याची माहिती घेतलीय, त्याची थेट माहिती अण्णांना मिळते. मागच्या वेळी काम बंद केलं होतं, मात्र सबस्टेशनचं काम सुरू होतं, त्यावेळी फोन करून अण्णांनी ते काम कसं चालू आहे याबाबत विचारलं होतं.
तुमच्या एक एक मिनिटाचं रिपोर्टिंग त्यांना असतंय, त्यामुळं अण्णांनी जी डिमांड ठेवली आहे ती लवकर कशी पूर्ण करता येईल याकडे लक्ष द्या. तुम्हाला इथं काम चालू ठेवायचं असेल तर कुणालाही विरोध करा, पण फक्त अण्णांना विरोध करू नका. तुमचं इथे लॉंग टर्म काम चालणार आहे. तुम्ही अण्णांची डिमांड पूर्ण केल्यानंतर तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातील. अण्णांकडे सेटलमेंट राहू द्या, त्यामुळे तुम्हाला शंभर जण सांभाळण्याची गरज पडणार नाही, असंही सुदर्शन घुले अधिकाऱ्यांना त्यावेळी म्हणाला होता. एकोणतीस नोव्हेंबरला कंपनीच्या अधिकाऱ्यांना वाल्मिक कराड सुदर्शन घुलेनं धमक्या दिल्यानंतर संध्याकाळी आरोपींची विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये बैठक झाली होती. त्याचं सीसीटीव्ही फुटेज पुढे आलंय. त्यावेळी त्यांच्यात खंडणी वसूल करण्यासाठी काय करता येईल याबाबत चर्चा झाल्याचं सांगितलं जातंय. तिथेच खंडणीसाठी कट रचल्याचंही बोललं जातंय. दरम्यान वारंवार धमक्या देऊनही कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खंडणीसाठी प्रतिसाद दिला नव्हता. त्यामुळं चिडलेली वाल्मिक कराड टोळी सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला मस्साजोग इथल्या आवादा कंपनीच्या कार्यालयात घुसली. तिथे त्यांनी मोठा राडा घातला. त्यावेळी त्यांनी कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे यांच्यासह तिथले वॉचमन अशोक सोनवणे आणि इतरांना मारहाण केली. याबाबतही थोपटेंनी दिलेल्या तक्रारीनंतर अशोक घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांच्यासह चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मारहाण झालेले वॉचमन अशोक सोनवणे हे मस्साजोगचे रहिवासी आहेत. त्यांनी आपल्याला मारहाण झाल्याची माहिती गावचे सरपंच संतोष देशमुखांना दिली. त्यानुसार सरपंच देशमुख आणि काही गावकरी घटनास्थळी पोहोचले. तिथे आरोपींनी देशमुखांसह ग्रामस्थांशी आरेरावी केली. त्यावेळी गावकरी आणि आरोपी या दोन गटात हातापाई झाली. त्यानंतर ग्रामस्थांनी आरोपींना तिथून हकलून दिलं होतं. तेव्हा सुदर्शन घुलेनं देशमुखांना सरपंच तुला सोडणार नाही अशी धमकी दिली होती. तर सरपंच या नात्यानं देशमुखांनी आरोपींना चिडलेल्या गावकऱ्यांच्या तावडीतून सोडवल्याचंही सांगितलं जातं. आवादा कंपनीत झालेल्या वादानंतर सात डिसेंबरला सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडला फोन केला होता. त्यांच्या संवादाची माहिती चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आली आहे. त्यात कराडनं जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असंच होत राहिलं तर आपल्याला कोणतीही कंपनी खंडणी देणार नाही. त्यामुळं santosh deshmukh आडवा येत असेल तर त्याला कायमचा धडा शिकवा, तुम्हाला विष्णू चाटे मदत करेल, लागा कामाला, असं सांगितल्याचं सीडीआर मधून स्पष्ट झालंय. दरम्यान वादानंतर विष्णू चाटे हा वारंवार संतोष देशमुखांना कॉल करून खंडणीच्या आड येऊ नको, वाल्मिक कराड तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत होता. याबाबत santosh deshmukh यांनी त्यांची पत्नी अश्विनी देशमुख, मुलगी वैभवी देशमुख आणि भाऊ धनंजय देशमुख यांना सांगितलं होतं. तसंच वादानंतर वाल्मिक कराडची टोळी संतोष देशमुखांच्या सतत मागावर होती असंही बोललं जातंय. या सगळ्या घडामोडीनंतर नऊ डिसेंबरचा दिवस उजाडला. त्या दिवशी मस्साजोग गावातीलच सिद्धार्थ सोनवणे यानं सरपंच santosh deshmukh नेमके कुठे आहेत त्याची माहिती आरोपींना दिली. त्यानुसार आरोपींनी देशमुखांना डोणगाव टोलनाका परिसरात गाठलं. तिथून त्यांचं अपहरण करून केजच्या दिशेनं नेलं. आरोपींनी देशमुखांना विविध हत्यारांनी तीन तास अमानुष मारहाण केली. त्यांचा विविध मार्गाने छळ केला.
त्याचे व्हिडिओ, फोटो काढले. मोकारपंती व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल करून मारहाणीची दृश्य दाखवली. या मारहाणीतच देशमुखांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर आरोपींनी देशमुखांचा मृतदेह दैठणा फाटावर रस्त्याच्या कडेला टाकला आणि तिथून पसार झाले. यानंतर संतोष देशमुखांचे आतेभाऊ शिवराज देशमुख यांनी संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्याबाबत केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. त्यानुसार विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, महेश केदार, सुधीर सांगळे, जयराम चाटे, कृष्णा आंधळे यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल झाला. तर अकरा डिसेंबरला आवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदेच्या तक्रारीनुसार walmik karad, सुदर्शन घुले, विष्णू चाटे यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला. बारा डिसेंबरला वॉचमन अशोक सोनवणे यांच्या तक्रारीनुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. सीआयडी एसआयटीनं या तिन्ही तक्रारींचा एकत्रित तपास केला. त्यात वाल्मिक कराडच्या आदेशातूनच खंडणीच्या आड येणाऱ्या सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाल्याचं स्पष्ट केलं. त्यानुसार देशमुखांच्या हत्येचा मास्टरमाइंड म्हणून या प्रकरणात पहिल्या क्रमांकाचा आरोपी हा वाल्मिक कराडच असल्याचं चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलंय. त्यामुळेच आवादा कंपनीनंही फक्त खंडणीपुरतंच मर्यादित न राहता हत्येप्रकरणी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी देशमुख कुटुंबियांनी केली होती. आता कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीतून चार्जशीटमधून वाल्मिक कराड आपल्या टोळीच्या माध्यमातून आवादा कंपनीला कसा त्रास देत होता हे स्पष्ट झालंय. पण मस्साजोगमधील आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणाशी संतोष देशमुखांचा तीळ मात्रही संबंध नव्हता. गावचे सरपंच या नात्यानं गावातील लोकांना मिळणारा रोजगार आणि गावातील रहिवाशाला झालेली मारहाण यामुळे देशमुखांनी या प्रकरणात मध्यस्थी केली. पण ही मध्यस्थी कराड गँगच्या इगोवर आली आणि त्यातूनच त्यांनी देशमुखांची निर्घृणपणे हत्या केली. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.